श्री शिवलीलामृत कथासार अध्याय पहिला. शिवमाहात्म्य, दशार्ह राजाचा उद्धार. शिवस्तुती. श्री गणेशाय नमः. भगवती सरस्वतीला नमस्कार. श्री गुरूंना नमस्कार. अंबेसह विराजमान असणाऱ्या सदाशिवाला नमस्कार असो. हे शिवशंकरा, तू ओंकार स्वरूप आहेस. तुझा अंतपार कोणालाही कळत नाही. तू सर्वांचा आद्य आहेस. विश्वाचे आदिबीज आहेस. मायेच्या पलीकडचा आहेस. तू ब्रह्मानंदाचे पूर्णत्व आहेस. अशाश्वत अशा या सृष्टीत तू एकमात्र शाश्वत आहेस. तू गणपतीचा पिता आहेस, जगाचा गुरु आहेस. हे शिवा, तू दिव्य ज्योती स्वरूप आहेस. सर्वात पुरातन अर्थात सनातन पुरुष आहेस. तू अनादिसिद्ध म्हणजे स्वयंभू आहेस. तू आनंदरूपी वनात नित्यविहार करतोस. तू त्रिगुणात्मक मायेचे चक्र अव्याहत चालवितोस. उन उत्पत्ती, स्थिती, लय ही तुझीच शाश्वत लीला आहेस. तू अव्यय आहेस, अविनाशी आहेस. तू अनंत रूपे धारण करतोस. तू जगाचा अधिपती आहेस, खरा पालनकर्ता आहेस. भो, तू द्वितीय नेत्राने युक्त आहेस, म्हणून तुला विरूपाक्ष म्हणतात. तुला पाच मुखे आहेत. तूच जीवांच्या सर्व कर्माचा एकमात्र अध्यक्ष. शुद्ध चैतन्य हीच तुझी वास्तविकता. तूच समस्त विश्वात अंतर्बाह्य भरून आहेस. तू जीवांना गहन कर्मबंधनातून सोडवितोस. मनाला मोहित करणाऱ्या मदनाचे दहन करणाऱ्या शंकरा, तुझा जय जयकार असो. हे शिवा, तू भक्तवत्सल व भक्ताभिमानी आहेस. हिमालयाचा जवाई म्हणून सर्वश्रुत आहेस. तुझ्या भाळी द्वितीय नेत्र आहे. जगाच्या कल्याणासाठी हलाहल प्राशन केल्यामुळे तुझा कंठ नीलकंठ झाला आहे, म्हणून तुला नीलकंठ म्हणतात. तू उमेचा पती आहेस. तुझ्या मस्तकावरील जटा जटात सर्व स्वर्गलोकीची मंदाकिनी विराजमान आहे. ती जाईच्या पांढऱ्या शुभ्र माळेसारखी शोभून दिसते. गरुडाचे वाहन असणाऱ्या विष्णूला तू अत्यंत प्रिय आहेस, म्हणून तो तुझे नित्य ध्यान करतो. तू यक्षाचा राजा कुबेराचा मित्र आहेस. पराक्रमाचा सूर्य अशी तुझी प्रशंसा करतात. त्रिपुरासुराचा वध करून तू ही पदवी सार्थ केलीस. तू दक्ष प्रजापतीचा यज्ञ विध्वंसून टाकलास.
हे शंभो, तुझी अंगकांती कापरासारखी गौरवर्ण आहे. तुझा भालप्रदेश विशाल असून त्यावर मृगचिन्ह धारण करणारा चंद्र फारच शोभून दिसतो, म्हणून तुला भालचंद्र नाव पडले. तू भक्तांचा रक्षण करता आहेस. जगाच्या हितासाठी तू विषही प्यालास. तू विश्वातील सर्व घडामोडींना साक्षी असतोस. तुझ्या नकळत काहीही घडत नाही. सर्व प्रकारच्या भयांचा नाश करणारा आणि संसारातून मुक्त करणारा असा तू सर्वांगी नित्य भस्मलेपन करतोस. हे शिवा, विश्वाची उत्पत्ती, स्थिती, संहार याला तूच कारण आहेस. तू हातामध्ये त्रिशूळ धारण करतोस. सिंहाचे चर्म धारण करून परिधान करतोस. तू देवांचा सेनापती स्कंद याचा पिता आहेस. तुझ्या मुखावर सदा सुहास्य विलसत असते. तू म्हणजे मायारूपी अरण्य जाळून टाकणारा अग्नी. तू म्हणजे ज्ञानाचे सघन रूप. तू म्हणजे सच्चित आनंद स्वरूप ब्रह्म. तू निर्मळ आहेस. परमशांती तुझ्या अंतःकरणात वास करते. तू म्हणजे कधीही विचलित न होणारे तत्व. जगाचे कल्याण करणारा म्हणून तुला शिव म्हणतात. तू या संपूर्ण विश्वाला सर्व काळ अंतर्बाह्य व्यापून आहेस. कोट्यावधी सूर्याएवढे तुझे तेज कधीही कमी होत नाही. हे शंभो, तू कलियुगातील पापरूपी मलाचे दहन करतोस. आपल्या भक्तांना दोषमुक्त करतोस. तू अनंत ब्रह्मांडाचा स्वामी आहेस. तू जगाचे रक्षण करतोस. कमलोद्भव ब्रह्मदेवाचा पिता म्हणजे श्री विष्णू याचे मन तुझ्या ध्यानात रमते. तू जीवांना जन्ममरणाच्या फेऱ्यातून सोडवितोस, त्यांना मुक्ती देतोस. ब्रह्मदेव, श्रीहरी, शेष, सहस्रार्जुन, इंद्र, देव आणि ब्राह्मण हे सर्व अहोरात्र तुझेच ध्यान करतात. भव म्हणजे प्रपंच, सृष्टीचा पसारा, संसार, तोही तूच आहेस आणि जीवांना संसारातील तारा ताणांपासून मुक्त करणाराही तूच आहेस. तू पार्वतीचा पती आहेस. तू स्मशानात म्हणजे शून्यस्थानी राहतोस, अर्थात तुझे अव्यक्त अस्तित्व कोणाच्याही ध्यानात येत नाही. तू इंद्रियांना अगोचर आहेस.
वैखरी वाणीने तुझ्याबद्दल काहीही सांगितले तरी तू तिच्याही पलीकडचा आहेस. स्वर्गातील मंदाकिनी ही गंगा या नावाने पृथ्वीतलावर आली. तिच्या तीरावर श्रीक्षेत्र काशी येथे तू विश्वेश्वर नावाने विहार करतोस. हे शिवा, महत्तत्वे तुझ्यामध्येच विलय पावतात. तू सर्वरूपी भूषणे धारण करतोस. तू मद आणि गर्वाचे दमन करतोस. तू जन्मरहित आहेस, अजिंक्य आहेस, आनंदरूपी मेघ आहेस, ओंकार स्वरूप आहेस. गजासुराचे आणि मदनाचे मर्दन करणारा प्रचंड सामर्थ्यवान ईश्वर आहेस. तू या अनंत सृष्टीचा गर्भ अर्थात आदिबीज आहेस. म्हणूनच वेद आणि शास्त्रे अत्यंत आदराने तुला वंदन करतात. दिशा हीच तुझी वस्त्रे आहेत. तू अवयवरहित आहेस, काळाच्या पलीकडचा आहेस. तू उज्जैनी येथे महाकाल नावाने प्रसिद्ध आहेस. तुझ्या स्मरणाने मृत्यूचे भय नाहीसे होते. हे शंभो, तू दुर्भाग्यरूपी जंगलाचे भस्म करणारा महान अग्नी आहेस. तुझ्या कृपेने भक्तजन भाग्यवंत होतात. म्हणूनच तू भक्तांचे अत्यंत प्रिय उपास्य दैवत आहेस. तू वेणुराजाचे भयंकर पाप हरण करणारा सनातन घृष्णेश्वर आहेस. उमा मनोमन नेहमी तुझेच चिंतन करते आणि तूही भक्तांच्या हृदयरूपी कमळात मुग्ध भ्रमर होऊन वास करतोस. हे भाळी चंद्रकोर धारण करणाऱ्या शंकरा, तू सौराष्ट्र देशात सोमनाथ या नावाने अधिष्ठित आहेस. हे शिवा, तुझे नेत्र कमळासमान आहेस. तू करुणेचा अथांग सागर आहेस. तू रुद्राक्षांची भूषणे धारण करतोस. तू महाकाय आहेस. तुझे रूप भयंकर असले तरी तू अपार तपश्चर्या करणारा सर्वश्रेष्ठ तपस्वी आहेस. तू भीमाशंकर या नावानेही प्रसिद्ध आहेस. नामांना अंकित करणारा, नागभूषणे व नागेंद्राची कुंडले धारण करणारा, नागचर्म परिधान करणारा, नागांचे रक्षण करणारा असा तू गणपतीचा जनक नागनाथ हे नाव धारण करून ज्योतिर्लिंग स्वरूपात राहतोस. हे शंभू महादेवा, इंद्र हा वृत्रासुराचा शत्रू, त्याचा पराभव करणाऱ्या मेघनाथाचा पिता रावण याला तू वरदान the less. बाणासुरही तुझी प्रेमाने भक्ती करतो. पंचबाण मिरविणाऱ्या मदनाचा तू अंत केलास. तू भवरूपी रोगांवर उपचार करणारा करणारा निष्णात वैद्य आहेस. त्रिपुरासुराचा वध करणारा अत्यंत अद्भुत असा तू वैद्यनाथ नावाने प्रख्यात आहेस. हे त्रिलो त्रिलोचना, तू त्रिगुणांच्या पलीकडचा आहेस. आधिदैविक, आधिभौतिक व आध्यात्मिक असे त्रिविध ताप शांत करणारा आहेस. तू स्वगत, सजातीय व विजातीय अशा त्रिविध भेदांनी रहित आहेस. त्रिविध दोषरूपी अग्नी शांत करणारा आहेस, म्हणूनच तुला त्र्यंबक म्हणतात. तू अत्यंत करुण करुणा येणारा आहेस. तू म्हणजे कामरूपी हत्तीचे विदाहरण करणारा सिंह. तू म्हणजे कृपेचा अथांग सागर. तू म्हणजे जगाच्या आनंदाचे मूल्यस्थान. तू हिमवंताच्या कन्येचा पती आहेस. तू हिमालयात वास करतोस. हिमकेदार नावाने अत्यंत प्रख्यात असा तू नित्य अभिनव रूपात आहे दिसतो. हे शिव महाप्रभू, तू पाच मुकुट धारण करतोस, मायेची मलिनता दूर करतोस. आदिमध्य अंत रहित असा तू शिव शैल्य पर्वतावर मल्लिकार्जुन नावाने वास करतो. तुझे श्रेष्ठत्व जाणून वेद अहोरात्र तुझेच गुणगान करतात. तू इंद्राचा शत्रू मेघनाथ याचा पिता, जो रावण, त्याला मारणाऱ्या रामाला अत्यंत प्रिय आहेस. तू तो दशानंदन तुझ्यासमोर हात जोडून जेथे उभा आहे तेथे तू रामेश्वर नावाने जगद्गुरू म्हणून नित्य अधिष्ठित आहेस. शिवमहात्म्य. हे शंकरा, अशा प्रकारे तू सर्वोत्तम म्हणून असून तुझे आतर्क्य महात्म्य वेदशास्त्रांनाही वर्णन करता करता येत नाही. ब्रह्मानंदाचा शिष्य कवी श्रीधर हे प्रांजळपणे मान्य करतो. तो म्हणतो, हे देवाधिदेव, तू गुणांचा इतका अथांग सागर आहेस की त्यात बुद्धी, चित्त, तर्क कितीही पोचले तरी त्यांचा त्यांचा त्यांना पार लागणे केवळ अशक्य. हे प्रभू, सुवर्ण पर्वतासह पृथ्वीचे वजन कमी करण्यासाठी एवढा मोठा तराजू मी कोठून आणू? आकाश साठवून ठेवण्यासाठी भांडे कोठून आणू? समुद्राचे पाणी आणि वाळूचे कण कोणत्या मापाने मोजू? सूर्याला पाहण्यासाठी कोणता दिवा आणू? हे आदिनाथा, पृथ्वीचा कागद करून आणि पर्वतप्राय काजळ समुद्राच्या दौतीत मिसळून शाई बनवली आणि तीत कल्पवृक्षाची लेखणी बुडवून स्वतः सरस्वती जरी लिहावयास बसली तरी तिलाही तुझे महात्म्य लिहिता येणार नाही.
जेथे शारदेची ही अवस्था तेथे माझे काय? मी तर एक पामर. तुझी थोरवी सांगणारी ग्रंथरचना कशी करू? पण हीच गोष्ट तू स्वतः सिद्धीस न्यायची ठरवून माझ्यावर कृपा केलीस तर अशक्य ते काय? हे ईश्वरा, तू दीनबंधू आहेस, करुणासिंधू आहेस. द्वितीयेच्या इवल्याशा चंद्रकोरीला लोक भावभक्तीने जीर्ण वस्त्राची चिंधी वाहतात, त्याप्रमाणे मी अल्पमतीने तुझे गुणगान करणार आहे. सत्यवतीचा महाज्ञानी पुत्र व्यास हा तुझे महात्म्यरूपी आकाश भेदीत गेला होता, पण त्यालाही त्याचा अंत लागला नाही, म्हणून तो विनम्र भावाने तटस्थ राहिला. मी तर मंदगती पामर आहेस, तुझ्या थोरवीच्या आकाशात कसा संचार करणार? पण तरीही प्राप्त जन्माचे सार्थक व्हावे म्हणून मी तुझ्या गुणांच्या सागरात मासा होऊन विहार करणारा आहेस. तुझ्यावर तुझी कृपादृष्टी असू दे. शंकराचा आशीर्वाद. जेव्हा श्रीधर कवीने केलेली स्तुती व ग्रंथनिर्मिती विषयक यांचे मनोगत ऐकून दक्षकन्येचा पती श्री शंकर अतिशय संतुष्ट झाला व म्हणाला, तू माझ्या अद्भुत लीलांचे वर्णन करणारा श्री शिवलीलामृत ग्रंथ लिहिण्यास प्रारंभ कर. त्यात मी प्रासादिक रसपरिपोष करीन. पंडित जसा लहान शिशूचा हात धरून त्याला अक्षरे लिहावयास शिकवितो, तसा मी तुझ्या मुखाने माझे समस्त गुण वदवीन. श्रोतेहो, व्यासांनी स्कंदपुराणातील ब्रह्मोत्तर खंडात शिवलीलांचे वर्णन केलेले आहे. तोच शिवलीलामृत ग्रंथ होय. त्याच पवित्र कथा मी आपणापुढे सादर करणार आहे, तरी कृपा करून लक्ष द्या. शिवमंत्राचे श्रेष्ठत्व. प्राचीन काळी नैमिष अरण्यात फार मोठे यज्ञसत्र चालले होते. त्यावेळी विश्रांतीच्या काळात महामुनी सूत उपस्थित ऋषींना व श्रोत्यांना पुराणकथांच्या माध्यमातून मार्गदर्शनपर उपदेश करीत असत. त्यावेळी श्रोत्यांनी विचारलेल्या प्रश्नांना सूतमुनी उत्तरे देत. त्या चर्चासत्राने सर्वांच्या ज्ञानात भर पडत असे. एके दिवशी शौनकादी ऋषी सूतांना म्हणाले, हे मुनीश्वर, तू आमच्या चित्त रूपी आकाशाला प्रकाशित करणारा चंद्रच आहेस. आता आमच्या कर्णरूपी चकोरांना तृप्त कर.
तू आपल्या प्रसादिक वाणीने अनेक पुराणे कथन केलीस. भगवान विष्णूंच्या लीला सांगितल्यास, दशावताराचे वर्णन केलेस. महाभारत, रामायण, भागवत ऐकून आमचे कान तृप्त झाले. आता तुझ्या मुखातून अत्यंत अद्भुत असा शिवलीला अमृत ग्रंथ ऐकण्याची इच्छा आहे, ती तू पूर्ण कर. ही विनंती ऐकून तो वेदव्यासांचा शिष्य सूत अतिशय प्रसन्न झाला. श्रोत्यांना उद्देशून तो म्हणाला, शिवचरित्र परम आश्चर्यकारक आहे. त्यांच्या श्रवणाने महापापांचे पर्वत जळून भस्म होतात. म्हणून ते लक्ष देऊन ऐका. यांच्या श्रवणाने तो श्रीशंकर तुम्हाला आयुष्य, आरोग्य, अपार ऐश्वर्य, उत्तम संतती, संपत्ती, ज्ञान, विवेक असे अनेक सर्व काही देईल. तुमचे सर्वार्थाने कल्याण करील. शिवचरित्र अत्यंत निर्मळ आहे. ते ऐकल्याने कलिमल नष्ट होतो. सर्व तीर्थयात्रांचे, व्रतांचे व महायज्ञ केल्याचे पुण्यफल प्राप्त होते. सर्व यज्ञात जपयज्ञ श्रेष्ठ आहे. आता कोणत्या मंत्राचा जप करावा तेही सांगतो. ओम नमः शिवाय हा सहा अक्षरांचा शिवमंत्र सर्वश्रेष्ठ आहे. या मंत्राचा नित्य जप करावा. नमः शिवाय हा पाच अक्षरी मंत्रही तितकाच प्रभावी व फलदायी आहे. या मंत्राचा जप जीवांना सागररूपी संसारातून तारून नेतो. म्हणूनच ब्रह्मादिदेव व ऋषी याच मंत्राचा जप करतात. या शिवमंत्राच्या पठण प्रभावाने दुःख, दारिद्र्य, भय, शोक, काम, क्रोध, भेदभाव व पातके यांचा नाश होतो. पाठकाला समाधान प्राप्त होते, धैर्य येते, त्याचे पोषण होते. हा महामंत्राचा अगाध महिमा अवर्णनीय आहे. यानेच देवांचे व मुनींचे कल्याण होते. त्याप्रमाणे नवग्रहात सूर्यश्रेष्ठ आहे, त्याप्रमाणे मंत्रांमध्ये नमःशिवाय हा मंत्र सर्वश्रेष्ठ आहे. ब्रह्म व विष्णू याचाच नित्य जप करतात. शास्त्रामध्ये वेदांत, तीर्थामध्ये प्रयाग, क्षेत्रामध्ये काशी, शास्त्रामध्ये पशुपतशास्त्र आणि देवतांमध्ये शंकर व पर्वतांमध्ये मेरू पर्वत श्रेष्ठ आहे. असा मंत्रांमध्ये हा शिवपंचाक्षरी मंत्र श्रेष्ठ आहे. हा मंत्र म्हणजे केवळ चैतन्य असे परमतत्व साक्षात परब्रह्म. सर्व तीर्थे व्रते यावरून वाळून टाकावेत. हा तारक मंत्र म्हणजे आत्मप्राप्तीची खाण, कैवल्य मार्गाला प्रकाशित करणारा सूर्य, अविद्यारूपी घोर अरण्याला जाळून टाकणारा ब्रह्मस्वरूप अग्नी. सनकादिक ज्ञानी याच मंत्राचा जप करतात. स्त्री, पुरुष, गृहस्थ, ब्रह्मचारी, चारी वर्णाचे लोक या सर्वांनी मुख्यत्वे हाच मंत्र जपावा. दिवसा, रात्री, जागेपणी, स्वप्नामध्ये, निद्रा होत असताना, जाता येता, बोलता, भांडता, कार्य करताना या मंत्राचा कोणीही, कोठेही, कधीही जप करावा. याला कसलाही नियम नाही. या मंत्ररूपी सिंहाची गर्जना कानी पडताच दोषरूपी हत्ती जागीच प्राण सोडतात. त्याचे क्षणार्धात भस्म होते. तो मंत्र म्हणताना न्यास, मातृकान्यास, विशिष्ट आसन यांची काहीही आवश्यकता नसते. अहो, प्रेमाने नुसते शिव शिव जरी म्हटले तरी तो शंकर समोर उभा राहतो. जे या मंत्राचा अखंड जप करतात त्यांच्यावर हा त्रिनेत्र शंकर स्वतः शरीराची सावली धरतो, त्यांचे अहोरात्र रक्षण करतो. या मंत्राच्या उपासकांना तो शंकर मी तुमचा ऋणी आहे असे म्हणतो. पण या महामंत्राचा गुरुकडून विधिपूर्वक उपदेश घ्यावा. गुरु महात्म्य. आता हा गुरु कसा असावा तेही सांगतो. तो ब्राह्मण असावा. तो भक भागवत भक्ती करणारा, वीतरागी, दिव्य ज्ञान असणारा, सर्व कर्मामध्ये तारतम्याने वागणारा, उदार, दयाळू, मितभाषण करणारा, शांत, मनाची अपेक्षा नसणारा, दांभिकपणा नसणारा, अहिंसक व अत्यंत विरक्त असा असावा. सर्व वर्णाच्या लोकांना गुरुमंत्र देण्याचा अधिकार ब्राह्मणांना आहे असे वेदवचन आहे. हे लक्षात घेऊनच श्रेष्ठ गुरुकडून या मंत्राचा उच्चार ऐकावा. नमः शिवाय हा मंत्र आपल्याला जरी माहीत असला तरी निर्धारपूर्वक गुरुमुखातूनच घ्यावा. मंत्र म्हणता येतो म्हणून त्याचा उगाच जप केला तरी तो निष्फळच होय.
जे कामी, क्रोधी आणि मदोन्मत्त आहेत, ज्यांनी गुरु उपदेश घेतलेला नाही, त्यांनी कितीही ज्ञान सांगितले तरी ते व्यर्थच होय. त्यांचे तोंडही पाहू नये. वेदशास्त्राचे अध्ययन करून ब्रह्मविषयक अपरोक्ष ज्ञान झालेले असले तर संत सज्जनांनी विद्वानांशी त्या संदर्भात कितीही चर्चा केलेली अस असली तरी सद्गुरूशिवाय तो मनुष्य भवसागरातून तरून जात नाही. किंबहुना प्रत्यक्ष देवाने येऊन जरी रहस्यमय ज्ञान सांगितले तरी सद्गुरूला शरण गेल्याशिवाय तरणोपाय नाही. उपनयन झाल्याशिवाय गायत्रीचा जप करतो तो भ्रष्ट व अपवित्र होय. वराशिवाय वऱ्हाड असे निरर्थक. तसाच हा प्रकार. एखाद्याने अनेक ग्रंथ वाचले तरी त्याचा गर्भवास चुकत नाही. म्हणूनच ज्याला स्वतःचा उद्धार करून घ्यायचा आहे त्याने संप्रदायाची परंपरा असलेल्या सद्गुरूला निर्धाराने शरण जावे. त्याचा पूर्ण संप्रदाय ज्ञात नाही अशाला गुरु करू नये. जन्मजात अंध असलेल्याला जसे रंगाचे ज्ञान नसते तसाच तो गुरु असतो. शिवमंत्राचे पुनश्चरण. शिवमंत्र अत्यंत पवित्र व उद्धारक आहे. त्याचे काशी, कुरुक्षेत्र, नैमिषारण्य, गोकर्ण अशा उत्तम क्षेत्री पुनश्चरण करावे. प्रथम परमपवित्र शिवस्थाने, विष्णुस्थाने येथे या मंत्राचा सप्रेम जप करावा. याच संदर्भात एक पुरातन कथा सांगतो, ती ऐका. शिवमंत्राचे महात्म्य सांगणारी ही कथा आस्थेने श्रवण करावी. तिच्या आशयावर चिंतन करावे. तिला अनुमोदन द्यावे. त्यायोगे शिवकृपेने सर्व पापे नष्ट होतील. शिवमंत्राच्या प्रभावाची प्रत्यक्ष अनुभूती येईल. ब्रह्महत्यारा असो, वाटमाऱ्या करणारा असो वा कोणी तामसी वृत्तीचा असो, या कथेच्या श्रवणाने सर्वच पाप पावन होतात.